नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील डोंगराळ अशा दगडथर या गावातील शेत शिवारामध्ये आहोत. आपण अ, पाहू शकता की थोड्या प्रमाणात झालेल्या पावसावर येथील शेतकऱ्याने कपाशी पिकाची लागवड केली होती, परंतु लागवड झाल्यानंतर अ, आठ ते दहा दिवस झाले पावसाचा खंड पडलेला आहे आणि खंड पडल्यामुळे येथील शेतकऱ्यावर अ, दुबार पेरणीचं जे आहे ते संकट अ, उभं ठाकलेलं आहे. ज्यांनी जी पराठीची जी लागवड केलेली आहे ते बियाणं अद्यापपर्यंत जमिनीतच आहे आणि पाऊस नसल्यामुळे त्याचं अंकुरण सुद्धा झालेलं नाही. आपण पाहू शकता की काही बियाणे मी तुम्हाला इथे दाखवणार आहोत की जे बियाणे जे आहे ते त्याचं अंकुरण झालेलं आहे. पाऊस नसल्यामुळे हे बियाणं पूर्णपणे निघत आहे, पण पाऊस नसल्यामुळे हे डबल पेरणीचं, दुबार पेरणीचं संकट जे आहे ते शेतकऱ्यावर येऊ शकते. एक दोन एक दोन दिवसात जर पाऊस नाही झाला तर ये- येथील शेतकऱ्यावर नक्कीच दुबार पेरणीचं संकट येणार आहे. या विषयावर बोलण्यासाठी शेतकरी आपल्यासोबत आहे. दादा, मला सांगा, तुम्ही किती तारखेला कापूस लावला? तुमचं नाव वगैरे सांगा.
नऊ नऊ तारखेला लावला. भीमराव भगाजी खोकले.
नाव नाव हो हो. किती तारखेला लावला?
नऊ ता- नऊ तारखेला लावला.
अन पाऊस कधी पडला मग त्याच्यावर?
अं, शुक्रवारी पाऊस पडला आणि तेव्हापासून पाऊस आठ दहा दिवस झाले पाऊस नाही.
हम्म. तुमच्या पाण्याची व्यवस्था वगैरे?
अं, पाण्याची साधारण व्यवस्था असल्यामुळं साधारण पाणी द- द्यायला त्या कापसाला.
नाही, आता लगेच जर पाऊस नाही आला तर?
अं, नाही, लगेच जर नाही पाऊस आला तर दुबारा पेरणी करण्याची संभावना आहे, शक्यता आहे.
तुम्हाला कृषी विभाग विभागाकडून काही मार्गदर्शन झालं की बा एवढा पाऊस पडल्यावर पेरणी करा किंवा पाऊस येणार आहे, पा- पावसाचे दिवस आले किंवा मान्सून सक्रिय झाला, अशा प्रकारचं काही मार्गदर्शन?
अं, काही मार्गदर्शन झालं नाही. हा, असं असं काही मार्गदर्शन काही कृषी अधिकारीवाल्यांनी काही सुचवले नाही.
तुमचा काही संवाद त्यांनी गावात मीटिंग वगैरे कृषी विभागाकडून?
अं, कृषी विभागाकडून काही मिटिंग वगैरे काही.
आपण अ, पाहू शकता की दगडथर येथील शेतकऱ्यांसमोर अ, दुबार पेरणीचं जे संकट आहे ते उभं टाकलेलं आहे. येत्या एक दोन दिवसात जर चांगला पाऊस न झाल्यास शेतकऱ्यासमोर आणखी एक संकट उभं राहताना आपण पाहत आहोत. कृषी विभागाचं कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन येथील शेतकऱ्यांना नाही. मान्सूनचं आगमन किंवा पाऊस कधी येणार याविषयी कोणतीही अपडेट नसल्यामुळे या शेतकऱ्यावर एक आणखी संकट उभं ठाकताना आपल्याला दिसत आहे. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.